संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे: ओस झाल्या दिशा मज भिंगुळवाणे, जीवलग नेणे मज कोणी, भय वाटे देखे श्वापदांचे भार, नवे मज धीर पांडुरंगा. अंधकारापुढे न चलवे वाट, लागतील खुंट काटे अंगा. एकला निस्संग फाकली मार्ग, भीतो नवे लाग चालावया. तुका म्हणे वाट दाऊनी सद्गुरू, राहिला हा दुरू पांडुरंग. परमार्थाची वाट काट्या कुट्यानं भरलेली असते. परमेश्वराचं नाव घेतलं की ताबडतोब ही वाट सुगंधी फुलानं भरून जाते, अशी अनेकांची भाबडी कल्पना असते. ज्याला पारमार्थिक उद्दिष्ट गाठायचं आहे त्याला पावलोपावली संकटांशी सामना करावा लागतो. आयुष्यात कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचं असेल तर अपार कष्ट करावे लागतातच. मग पराकोटीचा असा पारमार्थिक आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर कष्टाची पराकाष्ठा करावी लागते. आपण बसल्या जागी परमेश्वर आपल्यासमोर मुक्तीचं गाठोडं आणून ठेवेल अशा भ्रमात राहणारी माणसं अज्ञानी आहेत. नुसत्या नाम संकीर्तनानं, भजन पूजनानं देव मिळाला असता तर देव मिळवण्याइतकी दुसरी सोपी गोष्ट नव्हती. तुकाराम भक्ती करत होते. भक्ती ही सुळावरची पोळी आहे हे त्यांना समजत होतं. त्यांच्या वाटचालीत त्यांना कुणाचीही साथ नव्हती. एका रूपकाचा आश्रय घेऊन आपल्या हताश मनस्थितीचं ते वर्णन करतात. साऱ्या दिशा उजाड झाल्या, माझं मन सर्व बाजूंनी निराशेच्या अंधारात बुडून गेलं आहे. कोणाचा आधार नाही, सभोवताली काट्याकुट्यांचं रान पसरलेलं. श्वापदांची भीती ठाई ठाई वाटते. आता ही वाट चालवत नाही. काटेरी झुडपं अंग ओरबाडून काढत आहेत. या अंधारात मी एकटाच चालत आहे. अनेक वाट्या फुटलेल्या आहेत. पांडुरंगानं प्रथम वाट दाखवली आणि आता मात्र तो दूर कुठेतरी आहे. साधकाच्या मानसिक अवस्थेचं हे सूक्ष्म आणि परिणामकारक चित्र तुकोबा आपल्या शब्दातून रेखाटतात. तुकोबांच्या आत्मचरित्रातलं हे एक प्रकरण आहे. आनंदाचा डोह शोधायला निघालेल्या तुकारामांना अंधाराच्या लाटा सर्व बाजूनी जखडून टाकत आहेत असा हा अनुभव आहे. खरं तर ही प्रत्येक साधकाच्या मानसिक स्थितीची निराश कहाणी आहे. कितीही चाललं तरी मुक्कामाचं ठिकाण जवळ येत नाही आणि चालण्याची वाटही सापडत नाही. या आध्यात्मिक प्रवासातल्या अपरिहार्य अडचणी असतात. हा मनानं करण्याचा, आत्म्यानं करण्याचा प्रवास आहे, म्हणूनच तो अवघड आहे. डोंगर चढून जाणाऱ्याची वाट जशी लवकर संपत नाही आणि मग प्रवासी चालणं सोडून देतो तशी ही कथा आहे. मला श्वापदांचं भय वाटतं असं तुकोबांनी म्हटलंय. ही श्वापदं आपल्या मनाच्या रानावनात आणि दऱ्याखोऱ्यात दबा धरून बसलेली असतात.
काम, क्रोध, मोह, लोभ, क्षोभ कधी आपल्यावर जीवघेणा हल्ला चढवतील ते सांगता येत नाही. ईश्वराची साथ आहे असं सुरुवातीला वाटतं, नंतर तो ईश्वर कुठंतरी अदृश्य होतो. मतमतांतराच्या वाटा पुष्कळ असतात. या अवस्थेतून प्रत्येक साधकाला खडतर प्रवास करावाच लागतो. कोणाचा प्रवास दोन चार वर्षात संपतो तर कोणी प्रवास करता करताच संपून जातो. प्रत्येकाच्या मानसिक सामर्थ्यावर हे अवलंबून आहे. तुकोबांना हा कष्टप्रद वाटचालीत बऱ्याच उशिरानं परमात्म्याची साथ मिळाली. चालणाऱ्याबरोबर परमात्माही चालतो. झोपी गेलेल्या आळशाकडं मात्र तो ढुंकूनही पाहत नाही किंवा परमात्मा मिळवण्यासाठी स्वतःच्या आत्म्यातच परमत्वाची कष्टपूर्वक पेरणी करावी लागते. भीतो नव्हे लाग चालावया, वाट चालण्याची मला भीती नाही, हे तुकोबांचे शब्द त्यांच्या आत्मप्रत्ययी मनाचं दर्शन घडवतात. हा अभंग निराश मनाचं चित्र दाखवत असला तरी हे नैराश्य सर्वच ध्येयवादी व्यक्तींच्या वाट्याला येतं. तुकोबांच्या मनात आशा निराशेच्या छाया प्रकाशाचा खेळ कसा चालू होता याची साक्ष हा अभंग देतो. जीवनातलं परमोच्च मंगल ज्याला मिळवायचं आहे त्याला अंधार, काटेकुटे, रानातले हिंस्र पशु, झाडाझुडपांच्या गर्दीत हरवून गेलेल्या वाटा यांची पर्वा करायची नसते. वाऱ्या वादळात पुन्हा पुन्हा विजत चाललेला आत्मविश्वासाचा दीपक त्यानं पुन्हा पुन्हा पेटवायचा असतो आणि प्रत्येक पाऊल निर्धारानं टाकायचं असतं. हे प्रत्येक पाऊल देवत्वाकडं जात आहे असा विश्वास बाळगायचा असतो. मग एक क्षण असा येतो की ओस झाल्या दिशा असं म्हणण्याऐवजी उजळले या दिशा मज प्रकाश हा भेटे असं आनंदानं म्हणता येईल. भिंगुळवाण्या मनात प्रकाश गाणं आकार घेईल. कोणत्याही ध्येयवादी क्रांतिकारकांच्या आणि पारमार्थी पथिकाच्या मानसिक आंदोलनाचं हे वास्तव चित्र आहे. तुकोबा कोणत्या प्रकारची वाट धीरानं चालत होते आणि त्यांना कसा पदोपदी संघर्ष करावा लागत होता याचं हे दर्शन आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.